Good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. आज व्हाईट अँड व्हाईट कपडे घातलेत. तुम्हाला तर माहीत आहे, आज 15 ऑगस्ट आहे आणि देशाला आझाद होऊन 79 इयर्स कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना सत सत नमन आणि कोटी कोटी प्रणाम त्यांना. आणि आज आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत लवकर, कारण झेंडावंदन आमच्या सोसायटीमध्ये पण असतं दरवर्षी. माझे जुने ब्लॉग बघितले तर तुम्हाला कळेल. आणि आमची वैष्णवी आलेली आहे. आई आता देवाची पूजा करत आहे आणि आरू आलेला आहे आणि माझा भाऊ आलेला आहे वैष्णवीला घेऊन आणि शीलाची मुलगी आहे प्रतिज्ञा, ती पण आलेली आहे. तुम्हाला भेटवते, सगळ्यांना भेटवते तुम्हाला, सोसायटी मेंबर्सला पण. आता थोड्या वेळात मी खाली चालली आहे, खूप लेट झाला आहे म्हणून. पाऊस असल्यामुळे लेट झाला आहे ॲक्च्युली, नाहीतर आम्हाला लेट नव्हता होणार. आणि आवाज आहे घरामध्ये खूप. भेटते थोड्या वेळात. आणि वैष्णवीची आरू बरोबर मस्ती. आरू, जय हिंद.
जय हिंद, जय भारत.
माझा भाऊ बोलतो मला नको दाखवू. वैष्णवी, हाय करा. बघा, मस्ती चालली आहे. जय हिंद, भारत माता की. आणि हा माझा भाऊ आहे, त्याला घ्यायचं नाही कॅमेरामध्ये. तो बोलतोय मला नको दाखवू, लाज वाटत आहे. आणि ही आहे माझी आई. कसं वाटतंय आज तुला?
जय हिंद.
फटाफट फ्रेश होऊया आणि जाऊया झेंडावंदन करायला. आपलं कर्तव्य आहे, आपल्या देशासाठी आपलं खूप प्रेम आहे. आणि आरू, कैसा लग रहा है? मस्त है, मस्त लग रहा है. कैसे लग रहा है पूछा? कैसे लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है.
बहुत?
हाँ.
चलो, हम लोग अभी इंजॉय करेंगे आज पूरा दिन. इकडे चाय बनवलेला आहे. चहा वगैरे पिऊन आम्ही निघणार आहोत फटाफट. चला, आम्ही निघालो आहोत खाली बिल्डिंगच्या झेंडावंदन करण्यासाठी. आलेली आहे. हाय अनया, जय हिंद बोलो. कितनी प्यारी लग रही, दिखाओ इधर, साइड हो जाओ थोड़ा. वाव, चलो चलो, जल्दी चलो.
एक और देख.
हा. तर बघा, आमच्या बिल्डिंगमध्ये खाली कंपाऊंडमध्ये सगळे आलेले आहेत. लहान मुलांनी पण व्हाईट व्हाईट कपडे घातले आहेत, छान दिसत आहेत सगळे. आणि मुलं वेट करत आहेत, झेंडावंदन कधी होणार आहे सगळे विचारत आहेत. पण आणखीन टाईम आहे आम्हाला, थोडंसं काम बाकी आहे. तर बघा, मुलं किती छान दिसत आहेत आणि खरंच असं मुलांना बघून खूप आनंद होतो. आपल्या देशाच्या प्रती सगळ्यांना माहिती भेटली पाहिजे, असं झेंडावंदन सेलिब्रेट केलं पाहिजे. इकडे शीलाची मुलगी प्रतिज्ञा, ती रांगोळी बनवत आहे आणि असंच तिला जशी जमेल तशी तिने रांगोळी काढली, पण छान वाटत होती रांगोळी आणि अशी कलरफुल.
म्हणजे तिरंगाचीच आम्ही रांगोळी घेतली, बाकी दुसरे कलर कोणतेच नाही भरले. आरूने पण तिला हेल्प केलेली आहे बघा रांगोळी काढण्यासाठी.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई देता हूँ. को याद करने का दिन है और आज ही के दिन हम एक ज़्यादा करके एक होते हैं, देश के लिए एक होते हैं. सभी शहीदों को भी नमन करता हूँ और आप सभी को फिर एक बार शुभेच्छा देता हूँ. ज़्यादा बात नहीं करता क्योंकि अभी राजनीतिक थोड़ा बात करने के लिए टाइम नहीं है और कोई प्रॉब्लम है अभी आज के लिए बोलना मत भाई. हाँ, कल बोलना, कल से. हाँ, तो धन्यवाद सभी को एक बार. Thank you एक बार.
झेंडावंदन झालेलं आहे, राष्ट्रगीत झालेलं आहे आणि आता नाश्ता मागवला आहे सगळ्यांसाठी, जलेबी आणि समोसा. आणि प्रतिज्ञा पण इकडे सगळ्यांची हेल्प करत आहे, पहिल्यांदा आली आहे तर बरं वाटलं मला तिला बघून. सगळ्यांमध्ये ती लवकर मिक्स झाली आणि सगळे लहान मुलं, मोठी माणसं सगळी नाश्ता करत आहोत आम्ही आणि आता आम्ही जात आहोत. आम्ही मायकल अंकलच्या घरी आलो आहोत. हे आमचे कमिटी मेंबर आहेत, सोसायटी मेंबर आहेत, खूप जुने. आणि त्यांचा आज आहे happy feast of Mother Mary. तर त्यांनी आम्हाला पातोळ्या दिलेल्या आहेत गोड. आणि ही आहे ॲगी आंटी, हॅपी फीस्ट. आणि ही आहे आमच्या ट्रेसीची मुलगी, यांची नात. हाय बाबू. आणि ही आमची दीदी. घे दीदी, पातोळी घे. घेतली? खा खा खा. कसं आहे बनवलंय बोल.
कसं आहे? मस्त आहे ना? ॲगी आंटीने बनवलं आहे. Thank you Aggie aunty.
Welcome.
मस्त बनवते ॲगी आंटी जेवण. आता माझा नंबर आहे, मी घेते. Thank you uncle. बैठो ना, नहीं एक खाऊंगी फिर देखती हूँ. हो ना, हल्दी के पत्ते का टेस्ट. तर अशा प्रकारे आमच्या बिल्डिंगमध्ये झेंडावंदन सेलिब्रेशन होतं, नाश्ता वगैरे सगळं. आणि आम्ही असंच प्रेमाने राहतो सगळ्यांबरोबर. खूप एन्जॉय आला ना? कसं झाला? एन्जॉय केला की नाही? खूप बरं वाटलं सगळ्यांनी मिळून एन्जॉय केला म्हणून. आता मी लिफ्टमध्ये चालली आहे. आता मी आली आहे मुकेश भाईच्या घरी आणि आमची आहे वेगळी पार्टी. समोसे पण आहेत आणि मुकेश भाईने फ्रँकी बनवली आहे. मज्जा. दीदी बस अनया.
समोसा नहीं खाऊंगा.
गुड़िया अंदर कुछ खा रही है और ये हमारे मुकेश भाई है, ये फ्रैंकी बना रहे हैं. फ्रैंकी दिखा दो क्या कैसे बन रही है.
अरे, कॉपीराइट आ जाएगा.
इथे फ्रँकी बनत आहे बघा. अशा प्रकारे आम्ही 15 ऑगस्ट सेलिब्रेशन करतो दरवर्षी 26 जानेवारी पण. आणि फॅमिली बरोबर, फ्रेंड्स बरोबर असाच माहोल बनवा, खूप मज्जा येते. पैसा असला नसला तरी लाईफमध्ये एन्जॉयमेंट सोडू नका, सगळ्यांची साथ सोडू नका. लाईफमध्ये एन्जॉयमेंटच पाहिजे. दीदी, माझ्याकडे ठेव कॅमेरा, मी बोलते. <laughs> आणि खरंच मुकेश भाई आम्हाला असाच एन्जॉय करवतात. त्यांच्या घरी चहा, नाश्ता वगैरे ते स्वतः बनवतात आणि आमची फ्रेंडशिप अशीच राहायला पाहिजे आणि तुम्ही पण फ्रेंड्स बरोबर असाच एन्जॉय करा. आणि सगळ्यांना जय हिंद. भारत माता की जय! भारत माता की जय! Bye bye.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me.